कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांचे सत्र सुरूच आहे. रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यातील भोगाव येथे गुरुवारी पहाटेच्या सुमारास पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. कशेडी बोगद्यातून काही अंतरावरती पुण्यातून रत्नागिरीच्या दिशेने जाणारी एक इको कार रस्त्याचा अंदाज न आल्याने अनियंत्रित होऊन पलटी झाली आहे. या अपघातात पुण्यातील चरवली येथील 55 वर्षीय अनिल देविदास कांबळे यांचा जागीच मृत्यू झालाय. तर लिंगाप्पा कट्टप्पा पातारे वय वर्ष 29, नागेश मलके कांबळे वय वर्ष 37 आणि विकास शंकर चव्हाण वय वर्ष 18 हे तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमी आणि मयत व्यक्ती पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील रहिवासी आहेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस उपनिरीक्षक विष्णू गिमुनेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. जखमींना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांनी योग्य उपाययोजना केलेल्या आहेत. गेल्या एका आठवड्यातील मुंबई गोवा महामार्गावरील हा पाचवा अपघात आहे. त्यामुळे या महामार्गावरती वाढत्या अपघातांवरती कधी नियंत्रण येणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. महामार्गाची रचना आणि भरधाव वेगांमुळे होणारे अपघात रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.